आज विशाल पाटील यांचा अर्ज भरण्यात आलेला आहे. उद्या रीतसर काँग्रेस पक्षाचा अर्ज शक्ती प्रदर्शन करत भरण्यात येईल असे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. मोठ्या पक्षांना डावलून छोट्या पक्षांना तिकीट दिलं गेलं आणि जातीयवादी भाजप पक्षाला बळ देण्याचं काम केलं जात आहे. आज आघाडीचा मेळावा घेतला, आम्हाला निरोप नाही. उद्या पक्षाचा फॉर्म आम्ही भरणार आहे, आशावादी आहे. कार्यकर्त्यांचा असंतोष आहे. विशाल पाटील यांना लढावे लागले असे ठणकावून सांगितलं. लोकांच्या न्यायालयात न्याय मिळेल. आज रीतसर विशाल पाटील यांच्या नावाने अर्ज दाखल केलाय. उद्या काँग्रेस पक्षाचा रीतसर अर्ज भरला जाईल.
मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा राज्य प्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि शहर जिल्ह्याचा काँग्रेसचा प्रवक्ता म्हणून काम करतोय. मग या ठिकाणी आजच्या परिस्थितीमध्ये या निवडणुकीच्या लोकसभेच्या वातावरणामध्ये सातत्यानं वसंतदादा घराण्यावरती आणि SANGLI जिल्ह्याच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यावरती अन्याय करण्याची प्रक्रिया आणि भूमिका काही चुकीच्या मार्गाने घेण्याचा निर्णय वारंवार झाला. त्याला कंटाळून कार्यकर्त्यांचा असंतोष आणि नेत्यावरती देखील प्रचंड प्रमाणावरती दबाव होता. हम लढेंगे या मरेंगे अशी धोरणं आणि भूमिका घेऊन आज आपल्याला मैदानात यावं लागेल असं विशाल पाटलांना ठणकावून कार्यकर्त्यांनी सांगितल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांचा लोंढा गाडी ग्रामीण भागातून तळागाळातून डोंगर कपारीचे कार्यकर्ते एकवटले आणि निर्णय घ्यावा लागेल. तिकीट देण्याचा निर्णय वरिष्ठांनी जरी नाही घेतला असाल तर लोकांच्या न्यायालयातून आज तुम्हाला आम्ही न्याय देणार होणाऱ्यावर तुमची जे झालेले अन्याय आहे तुमच्यावर याची चिरफाड करून खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम आहे. अपक्ष भरावं लागेल. आज रीतसर एक अपक्ष अर्ज विशालदादांच्या नावावरती आज दाखल करून आज खऱ्या अर्थानं ही सुरुवात झालेली आहे. उद्या मात्र साडेनऊ वाजता विघ्नहर्त्या गजाननाच्या पवित्र नगरीमध्ये गजाननाच्या मंदिरापासून आशीर्वाद घेऊन तिथून मिरवणुकीनं आम्ही काँग्रेस पक्षाचा रीतसर अर्ज देखील पुन्हा उद्या भरणार आहे. ही वस्तुस्थिती आहे आणि याला नाकारता येत नाही, कारण लोकांची भूमिका आहे. महाविकास आघाडीच्या एखादा चांगला उमेदवार दिला असता तर कुठं तर काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, कुठं बाकीचे कार्यकर्ते काम केले असते. आठ दिवस जो यानं शिवसेनेमध्ये आलाय, ज्याला चळवळ माहित नाही, ज्याला आंदोलन माहित नाही, ज्याला संघर्ष माहित नाही, कुस्तीच्या आखाड्याच्या कंपाऊंडच्या बाहेर कधी गेलेलं नाही, त्याला लोकसभेच्या कंपाऊंडमध्ये आणून टाकणं हे त्याला बळीचा बकरा करण्याचा ज्या लोकांना साध्य करायचं होतं त्यांनी त्याला मागणं डिवचून डिवचून त्याच्या वाढदिवसाचे पोस्टर जिल्हाभर लावून लावून तू जर पुढे आला आठ दिवसामध्ये तिकीट द्यायची भूमिका मध्ये मोठमोठा नेता जो जोरात सांगतोय आमच्या नेत्यांना अक्कल शिकवण्याची भूमिका घेतोय, त्याच्या मागं बाकीच्या गोष्टीचा दबाव ठेवून आवक जावकच्या गोष्टी घडल्या आणि त्यातून हा तिकीट विशाल पाटलाचा काढून हा चंद्रहार पाटलाला देण्याचा प्रयत्न झाला. पण सांगलीकर शेवटी आहेत, ज्या गावच्या बाबी त्या गावच्याच बुरी असतात. आज दाखवून देणार उद्याच्या कालखंडामध्ये की अरे म्हटले की शेवटी काय रे म्हणणारी अवलाद पण या जगामध्ये असते आणि दंड सुटून आम्ही बंड केलेला आहे, ही वस्तुस्थिती आता जगाला कळालेली आहे. आणि यातून संघर्षातनं अंधेरे में एक प्रकाश म्हणून आमच्या विजयाचा असणारा हा पुरस्कार विशाल पाटलाच्या रूपामध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
SANGLI लोकसभेच्या संदर्भामध्ये विशाल पाटील यांचा आज जो अर्ज भरला आहे तो अपक्ष म्हणून भरलेला आहे, परंतु पक्षाचा उमेदवारी अर्ज उद्या रीतसररित्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये भरणार आहे. आ, पक्षाने अजूनही आम्हाला कोणत्याही प्रकारचा आदेश दिलेला नाही आणि आम्ही अजूनही आशा सोडलेली नाही. विषय एवढाच आहे की आघाडी एवढ्यासाठी करायची आहे की लोकांची ताकद, ज्याची मोठी ताकद असेल त्याच्या मागे छोट्या छोट्या ताकदी असतील त्या एकत्र येऊन मग त्याच्यातून आपल्याला यश मिळावं ही खरं तर त्याच्या मागची संकल्पना आहे. परंतु ह्याच्यामध्ये जर लक्षात आलं की वेगवेगळे जे पक्ष आहेत, मुख्यतः राष्ट्रवादी आणि शिवसेना जे पक्ष आहेत यांनी आजही काहीतरी मेळावा घेण्याचा प्रयत्न केला आहे. मला माहीत नाही त्याच्या पूर्ण, परंतु आपल्या ताकदीचं त्यांना प्रदर्शन होतं आहे, ताकदीचं त्यांना अंदाज आहे. मग हा हट्ट जो चालला आहे तो भारतीय जनता पक्षाच्या जातीवादी शक्तींना पुन्हा एकदा ह्या ठिकाणी मतदारसंघामध्ये ताकद मिळवण्यासाठी आहे का अशी शंका निर्माण होते. आणि म्हणून विशाल पाटील आता जे SANGLI जिल्ह्यातून आपण बघितलं तर जत असेल त्या ठिकाणाहून आमचे जगताप साहेबांनी जे आम्हाला पाठिंबा दिलेला आहे ते असतील, किंवा कवठेमहांकाळमधील दुष्काळी फोरमचे नेते तुमचे अजितरावजी घोरपडे माजी मंत्री आहेत ते, आणि त्यांचा स्वतःचा असा एक मोठा गट आहे, त्यांच्या विचाराला मानणारे लोक आहेत. ही सगळी माणसं ज्या वेळेला एक एकवटायला लागले आणि विशाल पाटील यांच्या नावावर एकमत व्हायला लागले, अशा जिल्ह्याच्या अवस्थे जिल्ह्यामधल्या कार्यकर्त्यांचे आणि नेत्यांचं एकमत त्याच्या नावावर होत असताना मात्र वरिष्ठ पातळीवरून कुरघोड्या करून आम्हाला या पक्षाच्या तिकिटापासून वंचित ठेवण्याचं काम या जिल्ह्यातले काही नेते करत आहेत. त्यांना योग्यरित्या लोकांनी उत्तर देण्याचं ठरवलेलं आहे आणि उद्या जे पक्षाचा आमचा फॉर्म भरला जाणार आहे त्या पक्षाच्या फॉर्म भरताना जे कार्यकर्ते येतील, प्रत्येक गावातून माणसं येणार आहेत. आता ही ताकद तुमची नाही, तुमची नाही आणि तुमची जी काही ताकद आहे त्याच्याबरोबर तुम्ही आमच्या सोबत असला पाहिजे हे आम्ही सातत्यानं सांगत आलो. आणि मग त्यावेळेला ह्यांनी काय म्हटले, तुमचे राऊत काय म्हटले की कोण आमच्या सोबत येईल तर सोबत आले तर बरोबर घेऊन लढू, अन्यथा त्यांच्याशिवाय लढू. आता ही मानसिकता आमची नव्हती. ही मानसिकता जी आहे ती कोणत्याही परिस्थितीमध्ये लढवायची ही शिवसेनेची किंवा संजय राऊत यांची व्यक्तिगत होती असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आता मला सांगा, आमचीही भूमिका अशी ठरलेली आहे की तू वफादार नाही, हम भी तो दिलदार नाही. तुम्ही जर आमच्याबरोबर कोणत्याही प्र, प्र, प्रकारे जर तुम्ही लॉयल नसाल तर आमच्याकडून तुमची तुमच्या निष्ठेचं आमचं माप काढण्याचं काही कारण नाही.
Bureau report, S B N Marathi.